नमस्कार, मी अमृता कदम. स्पीड न्यूजमध्ये आपलं स्वागत. स्पीड न्यूजमध्ये आपण घेणार आहोत वेगवान बातम्यांचा आढावा. रिक्षा बैलगाडीनंतर आता पार्थ पवारांचा घोड्यावरून प्रचार, पद्मसिंह मामांच्या स्टाईलची झळक. मावळ लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार पार्थ पवार हे सध्या वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत आहेत. पार्थ यांची पहिल्याच जाहीर भाषणात उडालेली भंबेरी सोशल मीडियावर चर्चेची बनली होती. रिक्षा, लोकल ट्रेन, बैलगाडीनंतर आता घोड्यावर बसून प्रचार करण्याची हौस पार्थ यांनी फेडून घेतली आहे. गुरुवारी चिंचवड बाजारपेठेत त्यांनी घोड्यावरून बसून प्रचार केला आहे. हा प्रचार त्यांचे मामा पद्मसिंह पाटील यांची आठवण करून देणारा आहे. वेगवेगळ्या पद्धतीने प्रचार करणाऱ्या पार्थ यांच्या घोडेस्वारची चर्चा चिंचवडमध्ये होतीये. अजित पवार नेत्यांना भेटत नसल्याने कार्यकर्त्यात संभ्रम. बारामती लोकसभा मतदारसंघातील प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. मात्र काँग्रेस कार्यकर्ते अद्यापही प्रचारात सक्रिय झालेले नाहीत. माजी उपमुख्यमंत्री अजित पवार काँग्रेस नेत्यांची भेट टाळत असल्याने काँग्रेस कार्यकर्त्यात नाराजी आहे. आघाडी धर्म पाळण्याचे आश्वासन अजित पवार यांनीच द्यावे अशी मागणी काँग्रेसने केली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातून आमदार राहुल कुल यांच्या पत्नी कांचन कुल यांना उमेदवारी जाहीर झाल्यापासून ही निवडणूक चुरशीची झाली आहे. पार्थ पवार यांनी घेतल्या पवन मावळातील शेतकऱ्यांच्या गाठीभेटी. राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आघाडीचे उमेदवार पार्थ पवार यांनी पवन मावळातील ग्रामस्थांशी संवाद साधून ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. बारामती सारखाच मावळचा विकास करणार असे आश्वासनही दिले. शिवणे गावात पार्थ पवार, युगेंद्र पवार या दोघा भावांनी बैलगाडीतून प्रवास करीत हा प्रचार केलाय. शिंदे, आंबेडकर आणि महास्वामी तिरंगी सामना. भाजपने सोलापुरातून विद्यमान समाजाचे खासदार शरद बनसोडे यांचा पत्ता कट करत लिंगायत समाजाचे धर्मगुरू जयसिद्धेश्वर स्वामी यांना उमेदवारी जाहीर केल्यामुळे या मतदारसंघात भाजप, काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी अशी तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेस नेते आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा बालेकिल्ला होता. त्यानंतर मागील लोकसभा निवडणुकीत भाजपचे शरद बनसोडे हे जायंट किलर ठरले. यावेळी मात्र शरद बनसोडे यांना दूर करत भाजपने जयसिद्धेश्वर स्वामी यांना उमेदवारी दिली आहे. किरीट सोमय्यांसाठी मातोश्रीचे दरवाजे बंदच, उद्धव ठाकरे यांनी भेट नाकारली आहे. मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघातील भाजप शिवसेनेतील उमेदवारीचा तिढा अद्याप सुटलेला नाही. शिवसैनिकांच्या विरोधामुळे भाजपाच्या किरीट सोमय्या यांची उमेदवारी रखडली आहे. त्यामुळे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट मिळावी यासाठी सोमय्या प्रयत्नशील आहेत. मात्र उद्धव ठाकरे यांनी भेट नाकारून सोमय्यांसाठी मातोश्रीचे दरवाजे बंद असल्याचे संकेत दिले आहेत. काँग्रेस उमेदवारांसह अशोक चव्हाण यांचा सनातनशी संबंध असा प्रकाश आंबेडकरांचा आरोप. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व पक्षांनी कंबर कसली असून प्रचाराला वेग आला आहे. प्रचाराच्या वेळी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. अशातच वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसचे 30% उमेदवार व काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण हे सनातनशी संबंधित असल्याचा गंभीर आरोप केला आहे.
उदयनराजे भोसले यांच्याकडून जनतेचा भ्रमनिरास, चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. खासदार उदयनराजे भोसले यांच्याबद्दल जनतेमध्ये नाराजीचा सूर असून या नाराजीचे मतांमध्ये परिवर्तन करा. भाजपा सेना युतीचे उमेदवार नरेंद्र पाटील यांच्या विजयासाठी जीवाचे रान करा, असे आवाहन राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलंय. उदयनराजे भोसले यांच्याकडून जनतेचा भ्रमनिरास झाला आहे, त्यांना जनता कंटाळली आहे, असे देखील त्यांनी म्हटले आहे. विखेंच्या यशाची जबाबदारी माझी, असे आमदार शिवाजी कर्डिले यांचे प्रतिपादन. भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे किंवा जावई संग्राम जगताप याबाबत माझ्यासमोर कोणतेही धर्मसंकट नाही. विखे हे वेळोवेळी माझा राजकीय सल्ला घेत होते, त्यांना भाजपामध्ये आणण्यासाठी मीच पुढाकार घेतला होता, त्यामुळे त्यांच्या विजयाची जबाबदारी ही माझ्यावरच आहे, असे प्रतिपादन शिवाजीराव कर्डिले यांनी केलंय. गडकरींच्या विकास पॅटर्नला नानांचे आव्हान, आमदारांचीही शक्ती परीक्षा. विदर्भाचे पॉलिटिकल सेंटर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्यालय व भाजपाचे नेते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी रिंगणात असलेल्या नागपूर लोकसभा मतदारसंघाकडे राज्यासह देशाचे लक्ष लागलेले आहे. यापैकी गडकरींच्या विकास पॅटर्नलाच आव्हान देत काँग्रेसकडून माजी खासदार नाना पटोले रिंगणात उतरले आहेत. रिंगणात इतर पक्ष व उमेदवार असले तरी थेट लढत या दोन प्रमुख नेत्यांमध्येच होण्याची चिन्हे आहेत. रणजितसिंह नाईक निंबाळकर माढ्यातून लढणार, भाजपची घोषणा. माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवारीवरून भाजपमध्ये सुरू असलेला तिढा अखेर सुटला आहे. काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये दाखल झालेले रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपने माढ्यातून उमेदवारी दिली आहे. त्यामुळे माढ्यात राष्ट्रवादीचे संजय शिंदे विरुद्ध नाईक निंबाळकर असा सामना आहे. माढ्यात ही लढत रंगतदार ठरणार असल्याचं राजकीय निरीक्षकांनी म्हटलंय. बारणे जगताप यांच्यात दिलजमाई. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे आणि भारतीय जनता पक्षाचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष लक्ष्मण जगताप यांची अखेर भेट झाली असून या माध्यमातून बारणे जगताप यांच्यातील राजकीय वैमनस्याची कोंडी फुटून दिलजमाई झाल्याचा दावा केला जात आहे. मुंबईकर तरुणाला गुगलमध्ये नोकरी. मुंबईकर अब्दुल्ला खान वय अवघं 21 वर्ष IITच्या प्रवेश परीक्षेला अनुत्तीर्ण झाला असताना पण IITच्या शिक्षण पूर्ण झालेल्या तरुणांनाही हेवा वाटेल असं यश त्यानं प्राप्त केलंय. गुगलमध्ये त्याला नोकरी मिळाली आहे. 1 कोटी 20 लाख रुपये वार्षिक पगाराची नोकरी त्याला देऊ केली आहे. लंडनच्या कार्यालयात तो काम करणार असून सप्टेंबरमध्ये तिथे रुजू होणार आहे.